पडो पडो सुरू करण्याआधी सुरू करण्याआधी सर्व समाचे विचार रुजवणाऱ्या महामानवांचे त्रिवार अभिवादन करतो आणि तसेच मंचावर उपस्थित राष्ट्रीय कार्यकारिणीचे किसन चव्हाण सर तसेच राज्याचे उपाध्यक्ष कानुक सर वंचित बहुजन आघाडी बीडचे जिल्ह्याचे दोन्ही जिल्हाध्यक्ष तालुका कमिटी वंचित बहुजन आघाडीचे तमाम पदाधिकारी तसेच इथे उपस्थित माझ्या माता भगिनी माझे वडीलधारी मंडळी आणि या चळवळीतल्या या लढाईतल्या तमाम साथीदारांना तमाम बांधवांना माझा जय जिजाऊ जय शिवराय जय ज्योती जय क्रांती जय लहू जय जय भगवान जय सेवा आणि जय हिंद मित्रांनो सुरू करण्याच्या आधी मी आपल्या सर्वांची निर्गिरी व्यक्त करतो की येण्यासाठी बराच उशीर झाला बराच तुशीर नाही तर पाच तास उशीर झाला पण आज वंचित बहुजन आघाडीचा पश्चिम महाराष्ट्राचा आणि तसाच मराठवाड्याचा पूरग्रस्त भागामध्ये दौरा होता आणि जसं आम्ही प्रवास करायला लागलो तसं आम्ही गावागावांमध्ये जायला लागलो ठिकठिकाणी जायला लागलो तसं लोकांचे फोन यायला लागले ला ला आपल्याच तालुक्याचे गावातल्या कार्यकर्त्यांचे फोन यायला लागले ला की इथे पाणी खूप चढलेलं आमच्याकडे खूप नुकसान झालं वंचितची एक ती माहिती तर बरं होईल मदत होईल आणि ह्या मदतीला नाकारता येत नव्हतं आणि म्हणून याच कारणासाठी इथे येणार उशीर झाला आणि दुसरी गोष्ट त्याच्यामुळे उशीर झाला ज्याच्या आपल्या सर्वांना जरा विचार करायला पाहिजे आपण सर्व तीडचे काय सर्व वंचित बहुजन आघाडीचे काय सगळे एकत्रच एक काम करता मग आपल्याला एकत्र थांबायला पाहिजे जर तुम्ही प्रत्येक गल्लीत प्रत्येक चौकात माझी गाडी थांबून सत्कार करत असता तर माणूस कार्यक्रमाला पोचू नाही शकणार ते आपण सर्वांनी जरा समजून घेतलं पाहिजे आणि हे खास करून वंचित बहुजन आघाडीच्या तालुक्याच्या आणि जिल्ह्याच्या पदाधिकाऱ्यांनी ही सूचना पण तेच बोलत असताना मला आपल्या सर्वांना एक विनंती करायची आपल्याला आठवत असेल की दोन हजार एकोणीसमध्ये महाराष्ट्रामध्ये खूप मोठ्या परिस्थितीमध्ये पूर आला होता आणि जिथे जिथे जमलं होतं तिथे तिथे वंचित बहुजन आघाडीच्या लोकांनी कोणी आदेश नव्हता दिला बाळासाहेबांनी आदेश नव्हता दिला रेखाताईंनी आदेश नव्हता दिला कोणतीही मन्न सूचना नव्हती आली पण जिथे जिथे जमलं होतं तिथे तिथे वंचित बहुजन आघाडीच्या लोकांनी पूरग्रस्तांच्या मदतीला धावून गेले जिथे जमलं तिथे कडधान्य पोचवलं अन्य पोचवलं जेवणाचं राशन सामान पोचवलं जिथे जमलं तिकडे औषध पाणी पैसे पोहोचवले मेडिकल कॅम्प केले आणि एवढंच नाही तर वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी सांगली जिल्ह्यामधील ब्रह्मनाळ हे गाव दोन हजार एकोणीस मध्ये दत्तक घेतलं होतं आणि ह्याच धर्तीवरती मी आपल्या सर्वांना विनंती करतो की ह्या गेल्या पाच सहा दिवसातला पाऊस बघून अतिवृष्टी बघून जिथे जिथे आपल्याला मदतीचा हात पुढे करता येईल जिथे जिथे पूरग्रस्तांना आपल्याला मदत देता येईल तिथे आपण कृपया मदत द्यायची अशी मी आपल्या सर्वांना कळकळीची विनंती करतो पण मित्रांनो <laughs> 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 या पूर परिस्थितीचा जरा आपण अभ्यास केला पाहिजे त्याला समजून घेतलं पाहिजे आपल्या सर्वांना माहिती आहे की गुण गुण जून जुलैमध्ये महाराष्ट्रामध्ये पाऊस होतो आणि सप्टेंबरमध्ये पाऊस थांबतो था। या वर्षी मे महिन्यामध्ये पाऊस चालू झाला था। आणि आता ऑक्टोबर उठ आला आहे तरी पाऊस थांबलेला नाही तुम्हाला आम्हाला दिसत आहे पाऊस पडतोय आपल्या डोळ्यासमोर पाऊस पडतोय आपल्या शेतांचं नुकसान होत आहे आपल्या घरामध्ये पाणी जात आहे रस्ते वाहून जात आहेत गाड्या घोड्याचं नुकसान होत आहे सामानाचं नुकसान होत आहे शेतमालाचं नुकसान होत आहे मालमत्तेचं नुकसान होत आहे हे तुम्हाला आम्हाला दिसतंय तुम्हाला आम्हाला भोगतोय आपण रोज जगतोय रोज पण इकडच्या सरकारला हे का दिसत नाही हा माझा महत्वाचा प्रश्न पाऊस पडतो तर मग सगळ्यांचा अर्थ पडतो आणि मदत ही नाही पाहिजे ही आज परिस्थिती आपण समजून घेतो मे महिन्यामध्ये पाऊस चालू होतो तीन महिन्यापेक्षा जास्त अतिवृष्टीचं वातावरण आपल्याला दिसतं पूरग्रस्त भागामध्ये खूप नुकसान होत तरी सरकार कोणत्याही बाजूला डोळे उघडत नाहीत आणि पूरग्रस्तांच्या मदतीला जात नाही आपण आपल्या जिल्ह्याची परिस्थिती घ्या आपण मराठवाड्याची परिस्थिती घ्या तरी मंत्री संत्री पाहणी करायला आले होते शेतकऱ्यांच्या भेटीला गेले होते नाही किंवा कोणत्याही शेतकऱ्याला कोणत्याही माणसाला कोणत्याही प्रकारची मदत दिली गेली होती का आणि म्हणून मी याच्यासाठी म्हणतो की हे आज तर महाराष्ट्राचं जे सरकार आहे ते झोपलेलं आहे कारण आपण वस्तुस्थिती समजूत नाही महाराष्ट्र राज्याकडे तीन तीन निधी आहे पूरग्रस्तांना मदत करायला अतिवृष्टीमध्ये मदत करायला शेतकऱ्यांना मदत करायला सामान्य नागरिकांना मदत करायला या सरकारकडे तीन तीन निधी आहेत पण तरी आपण सरकारला विचारलं तर सरकार म्हणतं आमची तिजोरी खाली आमच्याकडे पैसे नाही आणि जे सरकारकडनं मदत काही आली ती लोकांच्या तोंडावरती अपमान केल्यासारखी मदत आहे हे आपण समजून घेतलं पाहिजे ज्यांच्या ज्यांच्या घरात पाणी गेलंय सरकार त्यांना म्हणतं की जर तुमच्या घरामध्ये दोन दिवसाहून जास्त पाणी असेल तर तुम्ही आम्ही तुम्हाला पाच हजार रुपये देऊ जर कोणाचं एक हेक्टरचं जमीन शेत जमीन पाण्याखाली गेली असेल तर सरकार म्हणतं आठ हजार पाचशे रुपये देऊ जर कोणाचं जनावर असेल दुधार जनावर असेल तर चार हजार पाचशे रुपये सरकार देण्या म्हणते आणि बांधकाम मोडकामातलं जनावर असेल तर त्यांना दोन हजार रुपये हे सरकार मोबदला देते आता तुम्ही हा मोबदला बघा पाच हजार रुपये ज्या लोकांचे दोन दिवसापेक्षा जास्त पाहण्यामध्ये घर पाच हजार रुपये पुरेल का आपल्याला पाच हजार रुपये मध्ये एका कुटुंबाचं मागणार आहे का दुसऱ्या बाजूला एक हेक्टरच्याची जमीन आहे त्याला आठ हजार पाचशे रुपये देतात तो शेतकरी मालक एका नागेचा भी तरी नाहीये भारत सरकारचा महाराष्ट्र सरकारचा पाचशे सारखे फेकून मारताय तुम्ही याच ठिकाणी पंजाब सरकारचा नियम बघा पंजाब सरकार ठामपणे म्हणते की ज्या माणसाचा एक हे शेत जमीन पाण्यात आली आहे त्याला ऐंशी हजार रुपये पंजाबची सरकार देते आणि आपल्याला किती देतात आठ हजार पाचशे जास्त भांडलो तर दहा हजारापर्यंत आकडा जातो आणि ही परिस्थिती समजून घ्या मित्रांनो सरकार आपल्याला म्हणतो तिजोरी खाली आहे तिजोरी खाली तिजोरी खाली आहे तर मग मुंबईपासून नागपूरपर्यंत आणि हात पळंगपासून धुळ्यापर्यंत देवेंद्र फडणवीसांच्या तोंडाचे बॅनर्स कुठल्या पैशांना लावले ते आम्हाला एकदा सांगून टाकेल आहे एका बाजूला म्हणायचं की सरकारकडे पैसे नाहीये आणि गावागावात कल्ल्या कल्ल्यामध्ये देवा भाऊ देवा भाऊ देवा भाऊ देवा भाऊ पैल जाऊन करायचे हे सरकारचे पैसे नाही आहेत सरकारच्या बापाचे पैसे नाहीये की आपले पैसे आणि ते खर्च झाले पाहिजेत तर आपल्या विरोधात कामावरचे ते खर्च झाले पाहिजे तर आपल्या पाठ राखण्यासाठी ते खर्च झाले पाहिजे तर टूरग्रस्तांना मदत करण्यासाठी आणि म्हणून परत एकदा

तातडीने त्यांना तिकडच्या हातामध्ये पाच हजार रुपये देणं आणि पंचनामा झाल्यानंतर त्याचे बाकीचे पैसे देणं पण तो अठ्ठ्याण्णवची गोष्ट होती आणि म्हणून आज तीच धरत्या त्याच धर्तीवरती हीच बाळासाहेबांची योजना घेऊन आपण ही मागणी करतो की ज्या ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालंय त्यांना ताबडतोब त्यांच्या हातामध्ये पंधरा हजार रुपये इकडच्या कलेक्टर साहेबांनी दिले पाहिजे आणि पंचनामा दिल्यानंतर पंचनामानुसार नुकसान जे झालं त्याचे बाकीचे पैसे दिले पाहिजे पण ही योजना तातडीने इकडे चालू केली पाहिजे आणि मी वंचित बहुजन आघाडीच्या बीडच्या कार्यकर्त्यांना विनंती करतो की आपण लवकरात लवकर ही मोहीम घेऊन कलेक्टरांकडे जाऊया आणि ही मोहीम लागवून गेला कलेक्टरांवर प्रश्न टाकून अजून एक मोठा प्रॉब्लेम आहे आपल्या भागामध्ये सावकारी प्रायव्हेट फायनान्स मनी लँडर यांनी खूप मोठ्या प्रमाणामध्ये लोकांना पैसे दिले आणि आता शेतकऱ्यांचे जो नुकसान झालं त्याच्यानंतर हे वसुलीसाठी येणार आहे मी या सावकार्यांना फायनान्सवाल्यांना एक आवाहन करतो की आता माणूस ती दाखवायची वेळ आली आहे तुम्ही कृपया करून माणूस ती दाखवा पूरग्रस्तांची हालत खराब झालेली आहे अतिवृष्टीची परिस्थिती आहे लोकांचं बऱ्याच मोठ्या प्रमाणामध्ये आर्थिक नुकसान झालेलं आहे आणि ह्या परिस्थितीमध्ये फायनान्सवाल्यांनी आणि सावकारांनी वसुली करताना किंवा वसुली थांबावी आणि ह्या लोकांचं पूर्ण कर्ज माफी करावी असं मी त्यांना सांगतो आणि आतापर्यंत केलेलं हे आव्हान होतं याच्या पुढे धमकी समजायची असेल तर धमकी समजा पण जर हे वाले सावकार या परिस्थितीमध्ये आपल्या गावामध्ये घुसने वसुली करायला तर ते गावाच्या बाहेर पडणार नाही जेवढं मी तुम्हाला सांगतो या परिस्थितीमध्ये पूर काय होतो पुराची एवढी परिस्थिती काय येते हे पण आपल्याला समजून घ्यायचं पाहिजे आणि पुराची एवढी परिस्थिती काय येते त्याचा जर आपण शोध घेतला तर आपल्याला त्याच्यावरती एकच उत्तर मिळतं आपल्याला त्याच्यावरती एकच उत्तर मिळतं ही पाठ डिपार्टमेंट इरिगेशन डिपार्टमेंट सोपा सोपा विषय ठिकठिकाणी छोटे धरणं बांधले असते ठिकठिकाणी छोटे पाटबंधारे बांधले असते ठिकठिकाणी छोटे बंधारे बांधले असते तर ही पुराची परिस्थिती टाळली असते बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांचा जोड प्रकल्पामध्ये सुद्धा मांडणी केली होती की एक मोठा नदी जोड प्रकल्प याच्यापेक्षा ठिकठिकाणी कॅनॉलची सिस्टीम ठिकठिकाणी भंडाऱ्यांची सिस्टीम ठिकठिकाणी छोटे पाटबंधारे उभे केले असते तर आज ही पुराची परिस्थिती आली नसती प्रत्येक ठिकाणी पाणी तिकडच्या तिकडे झिरपलं असतं तिकडच्या शेतकऱ्यांचा पण प्रश्न मिटला असता दुष्काळाचा पण प्रश्न मिटला असता आणि या पुराची परिस्थिती पण नसती आहे पण पण इरिगेशन डिपार्टमेंटचं बघितलं पाटबंधारे डिपार्टमेंटचं बघितलं तर त्यांचं एक सोपं गणित आहे की छोटे छोटे बंधारे बांधून जितके पैसे कमवता येतात त्याच्यावर खूप जास्त पैसे एक मोठं धरण बांधून कमवता येतात आणि मग महाराष्ट्रामध्ये तीन चार ठिकाणी जर मोठी मोठी धरणं टाकली नसतील तर मग जात्या राजांनी महाराष्ट्राचं पाणी पश्चिम महाराष्ट्रामध्ये कसं फिरवलं असतं आपण आपल्या सर्वांना प्रश्न पडला पाहिजे आणि आपण या पाटबंधा डिपार्टमेंटचं बोलतो तर त्याच्याबद्दल एक समजून घेतलं पाहिजे त्याच्याबद्दल बरंच करप्शन येतं रेती माफिया येते वाळू माफिया येते पाणी फिरवलं जातं आणि खास करून साखर कारखानदारांसाठी आणि जिथे तिथे ऊसाची शेती होते तिथे दुष्काळी भागातलं पाणी फिरवलं जातं आणि त्याच्या पाणी फिरवल्यामुळे पण आपल्याला अर्ध्या महाराष्ट्रामध्ये दुष्काळाची परिस्थिती आणि अर्ध्या महाराष्ट्रामध्ये पुराची परिस्थिती येत असते आणि तुम्ही या पाठमंजर डिपार्टमेंटचा इतिहास बघितला तर ते एकाच कुटुंबाकडे होतं पहिले पदमसिंग पाटीलकडे होतं पदमसिंह पाटलांकडे होतं मग त्याच्यानंतर ते शरद पवारांकडे आलं आणि मग कितीतरी वर्ष ते अजितदादांकडे आले आणि अजितदादांनी त्याच्यामध्ये जो करप्शन केलं अजितदादांनी सिंचन घोटाळा जो केलाय तो वाचवण्यासाठीच तर सकाळी सहा वाजताची शपथ झाली मित्रांनो आणि म्हणून मी आपल्याला एवढंच आवाहन करतो की पुराची परिस्थिती बिकट लोकांचं बरंच नुकसान झालंय कष्टकऱ्यांचं शेतकऱ्यांचं बरंच नुकसान झालंय जिथे जिथे शक्य होईल तिथे तिथे वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी तातडीने मध्ये तिला धावून जा एवढी आपल्याला माहिती आणि हेच म्हणत असताना मला अजून एका विषया करायचं हे खूप महत्वाचा विषय आणि मला माहिती आहे मला आपल्या जिल्ह्यामध्ये आपल्या तालुक्यामध्ये यायला बराच वेळ झाला पण एक दीड वर्षापासून या विषयावरनं आपला तालुका आपला जिल्हा जर तो म्हणजे मराठा आरक्षणाचा विषय मित्रांनो आज एक खूप मोठ्या प्रमाणामध्ये एक मराठा वर्ग आरक्षणाचा मान करतो गरीब मराठा आरक्षण मागतो आणि त्यांना आरक्षण मिळायला पण पाहिजे कारण मराठा समाजामधला एक खूप मोठा वर्ग हा गरीब आहे आणि त्यांना मराठा समाजाच्या नेत्यांनी ने त्यांच्या समाजाला वंचित ठेवलेल्या आज ही परिस्थिती दिसते आणि पण जेव्हा आम्ही हे म्हणतो की मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे तेव्हा आमची ही पण तितकी ठाम मागणी आणि भूमिका आहे की मराठा समाजाला आरक्षण दिलं तर ते पन्नास टक्क्याचं वर कारण ओबीसीचं ताट आणि मराठ्यांचं ताट हे कोणत्याही परिस्थितीत वेगळं राहिलं पाहिजे आणि मराठ्यांना आरक्षण दिलं तर ते ओबीसीच्या ताटाचं नाही जे युवा मराठा आहेत जे तरुण मराठा आहेत जे आंदोलन करत आहेत जे जरंद्र पाटील साहेबांच्या मागे उभे आहेत जे कोणत्याही प्रास्थापन नेत्याच्या मागे उभे नाही जे जरंद्र पाटील साहेबांच्या मागे उभे आहेत त्या युवकांना मला दोन तीन प्रश्न विचारायचा आणि त्यांच्याशी एक छोटासा संवाद साधायचा की मित्रांनो आपण परिस्थिती समजून घ्या आपण कोणत्या परिस्थितीमध्ये कसे कोणामुळे अडकलोय याचा एकदा तपास करून घ्या आणि आपली भूमिका काय असते आणि आपण भाष्य काय करतो ह्याच्यावर पण एकदा विचार करा आता आपण मुंबईचं जर आरक्षण बघितलं मुंबईचे जर आपण आत्ताची जराजे पाटील साहेबांचं जे आंदोलन झालं त्यातले आपण फुटेज आणि फोटो बघितले तर त्याच्यामध्ये काही प्रामुख्याचे बोर्ड होते जे मला आपल्या सर्वांसमोर मांडायचे एक मुलगा पोर्ट पकडून उभा होता की महाराष्ट्राचा सात बाप सात बारा आमच्या बापाच्या नावाने आम्हाला आरक्षण मिळवण्यापासून कोण थांबवणार दुसरा अजून बोर्ड पकडून उभा होता की आमची बरोबरी करायला तुमच्या सात पिढ्या जाते आता मित्रात तू सोपा विचार कर तू फक्त विचार कर जर सात बारा तुमच्या बापावर असेल राज्याचा आणि तुमची बरोबरी करायला सात पिढ्या जाणार असतील तर तुम्ही कोणत्या कोणताने आरक्षण मागता ह्याचा विचार करा पण ऐका मुद्दा समजून घ्या या तरुणांना या युवकांना त्यांच्या समाजाच्या ने नेत्यांनी फसवलंय भरपटवलंय ही परिस्थिती आपण सर्वांनी समजून घेतली पाहिजे आपल्याच बीडची परिस्थिती घ्या शिक्षण संस्था सा कोणाच्या साखर कारखाने कोणाचे नांदेड शिक्षण संस्था सा कोणाच्या साखर कारखाने कोणाचे खाली लातूरला शिक्षण संस्था कोणाच्या साखर कारखाने आता ह्या शिक्षण संस्थेच्या मराठ्यांनी या, मरा या साखर कारखान्याच्या मराठ्यांनी त्यांच्याच समाजातल्या कष्टकरी शेतकरी गरीब पोरांना वंचित ठेवले ही परिस्थिती आपण सर्वांनी ठामपणे समजून घेतली पाहिजे आणि आरक्षणाबद्दलच बोलत असताना आम्ही आरक्षणाबद्दल भूमिका नेहमी स्पष्ट केली आम्ही आरक्षणाबद्दल भूमिका नेहमी स्पष्ट केली की वंचित मराठ्यांना गरीब मराठ्यांना आरक्षण मिळायला पाहिजे पण ते ओबीसीच्या ताटात नाही पण ह्याच्याहून महत्वाचा एक मुद्दा या महाराष्ट्रामध्ये आणि भारतामध्ये उपस्थित होणारे मित्रांनो आपण याची काळजी घेतली पाहिजे आता तुम्हाला वाटेल की मी लय लांबच बोलतोय पण मुद्दा तुमच्यासाठी सोपा करून जोडतो आपल्या एकपैकी किती लोकांचे ओळखीचे नातेवाईक हे अमेरिकेमध्ये आहेत नातवर करून दाखवा ओळखीचे कोणाच नाही जर तुम्ही अमेरिकेला अप्लाय करायला गेला तर अमेरिकेला एक व्हिसा मिळतो एच वन बी नावाचा व्हिसा एच वन बी विसावर आपल्याला अमेरिकेत नोकरीसाठी शिक्षणासाठी जायला मिळतं आता प्रॉब्लेम असा झाला आहे की आपले जे शेट आहेत आणि अमेरिकेच्या ते तात्या आपले शेट कोण आणि अमेरिकेचे तात्या कोण यांचं जरा को वाजलं आहे सोपं करून सांगायचं तर यांचं जरा तो वाजलं आहे आणि यांच्या वाजल्यामुळे पुढच्या वर्षीपासून पासून ट्रम्प हा एच वन बी व्हिसा बंद करणार आहे आता एच वन बी विसा बंद केला की तिकडे असलेल्या भारतीयांचं भारतीयांचा रुग्णावर लाद परत भारतात सरळ मग आता हे भारतात आले की आपल्या शेठ यांच्यासाठी नोकरी शिक्षण आरोग्य रोजगार कुठनं उपलब्ध करून देणार आहे कुठनं उपलब्ध करून देणार आहे माहिती कोणाला पूर्ण उपलब्ध करून देतील हे उपलब्ध करणारे आपलं आरक्षण बंद करून आपलं आरक्षण बंद करून ज्या नोकऱ्या राहतात आपलं शिक्षणातलं आरक्षण बंद करून ज्या सीट्स राहतात त्या ह्या एनआरए न प्रकार इकडचा मोदींनी ठरवलेला आहे आणि त्यालाच हातभार घालणारे इकडचा प्रत्येक राजकीय पक्ष त्याच्यामध्ये उभा आहे मित्रांनो दोन आठवड्यापूर्वी सुप्रिया ताईंचं वक्तव्य ऐकलं असेल तुम्ही की जातीचं आरक्षण बंद करून आर्थिक निकषावरती आरक्षण चालू करा आता मला एक गोष्ट कळत नाही की शरद पवारांच्या कुटुंबामध्ये कोणत्या माणसाला आर्थिक निकषावरती आरक्षण मिळणार पण भाजप असो राष्ट्रवादी काँग्रेस असो हे दोन्ही पक्ष एकत्र येऊन आपले जाती आधारित आरक्षण रद्द करणारे आणि आपल्याला कोणत्याही परिस्थितीचा विरोध करायचा नेत्यानं व्हायला कारण तुम्ही बघितलं असेल आता एक वारं व्हायला लागेल आरक्षण कशाला पाहिजे आरक्षण कोणाला पाहिजे आणि तुम्ही सोशल मीडियावरती बघितलं असाल चौकात बघितलं असाल तोंडावरती बोलायला ला ला। लागले आता आपल्याला की आरक्षण कोणाला लागतं ज्यांना डोकं नसतं त्यांना अजून काय बोलतात आपल्याला आरक्षण पडणारे किडे फुकटे बिमटे निळी कबूतर लायती नाशणारी लोक मित्रांनो आता वेळ आणून दाखवायची ती आहाराम कोरांना दाखवायची निवडता आंबेडकर वाघांची लायती त्यांच्यासाठी मी नुसतं मला आजचा दिवसाचा घटनाक्रम चालतो इथे यायच्या आधी मी कर्जत जामखेडमध्ये होतो जामखेडमध्ये एक आदिवासी महिला होती जिची होती तिकडच्या गावकऱ्यांनी प्रस्थापित गावकऱ्यांनी त्यांच्या गावातल्या स्मशानामध्ये त्या आदिवासी महिलेला चिता चुता दिली होती दोन ते तीन दिवस घेऊन त्या महिलेची बॉडी घेऊन वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते जिल्हा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करत होते की आम्हाला या महिलेला टीका देऊया इतकी बिकट परिस्थिती आहे आज इकडे आधी जास्त नाही मध्ये शिवसेनेच्या अध्यक्षांनी एका वाल्मिकी समाजाचा पोराचा मंडन केलं आणि आता पोलीस प्रशासन त्या शिवसेनेच्या युवक युवकाध्यक्षाला वाचवण्याच्या मागे ही परिस्थिती आज पण आहे आणि म्हणून जेव्हा कोणत्याही आरामपूर आपल्याला विचारतो कारण अजून किती वर्ष आरक्षण पाहिजे छाती ठोक पण त्याला म्हणा की आरमपोरा जोपर्यंत तुमचा जातीवाद बंद होत नाही तोपर्यंत आम्ही आरक्षण आरक्षणचा नसतो तो न आणि म्हणून जाता जाता मी आपल्या सर्वांसमोर एवढंच म्हणणं आहे की या येत्या काळामध्ये आपल्या सर्वांना एकत्र येऊन लढायचं आरक्षण टिकून ठेवण्यासाठी लढायचंय आपल्या पुढच्या पिढीच्या भविष्यासाठी लढायचंय आणि आजपर्यंत आपण जे कमवलंय ते टिकून ठेवायचं असेल तर त्याच्यासाठी पण लढायचं तुम्ही माझ्या बरोबर असाल की नसाल की एकता असेल मला फरक नाही पडत या आरक्षण जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दिले आहेत ते आरक्षण टिकवण्याच्या लढाईमध्ये हो मी आहे तुम्ही माझ्या बरोबर आहात की नाही तुम्ही माझ्या बरोबर आहात की नाही शेवटपर्यंत लढायची आणि या लढाईमध्ये आपला एकच नेता आहे आपला नेता कोण